नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी अंगारकी विनायक चतुर्थी आलेली आहे आणि तो अतिशय शुभ दिवस आहे, मंगळवार आहे आणि आपल्या गणपती बाप्पांचा वार आहे. आता उद्या आपल्याला काय करायचं आहे, जास्त काही मोठ्या सेवा नाही आहेत, पण छोट्या गोष्टी करूनसुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांची कृपा प्राप्त होणार आहे. आणि त्यासाठी आपल्याला सर्वात आधी गणपती बाप्पांची जिथे मूर्ती असेल ती जागा साफ करून घ्यायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना एका तामणामध्ये घेऊन खाली अखंड अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यांना दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. ते झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि ज्या जागी आपण तिथे स्थापना करणार आहोत त्या ठिकाणी अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यावरती ती मूर्ती स्थापन करून त्यांना हळदी कुंकू, अक्षता, फुले असं व्हायचं आहे. फुलांमध्ये तुम्हाला तिथे एक लाल कलरचं जास्वंदाचं फूल मिळालं तर ठीक आहे, ते अर्पण करा आणि ही वस्तू तुम्हाला कंपल्सरी अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे ही जर लाल जास्वंदाचं फूल जर आपल्याकडे नसेल तर अशा वेळेला तुम्ही गुलाबाचं फूल घ्या किंवा दुसरं कोणतंही फूल असेल ते चालेल आणि ते तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करा. दुसरी गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांना आपल्याला जर दुर्वा मिळाल्या, दुर्वा अतिशय प्रिय आहेत गणपती बाप्पांना आणि अंगारकी संकष्टी किंवा चतुर्थी, विनायकी चतुर्थी किंवा गणपती बाप्पांचं कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला दुर्वाचा खूप अतिशय फायदा होतो आणि दुर्वा गणपती बाप्पांना प्रिय असल्यामुळे त्या जर आपण त्यांना अर्पण केल्या या दिवशी तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होणार आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्याला इथे मिळणार आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना खिरीचा प्रसाद आवडतो, गोडामध्ये लाडू आणि मोदकसुद्धा आवडतात. तुम्हाला शक्य नसेल मोदक करणे तर तुम्ही थोडीशी खीर बनवा. खीर जर जमत नसेल तर लाडू बनवा. लाडू नसतील तर तुम्ही बाहेरून मोतीचूर लाडू आणून त्यांच्या नैवेद्यामध्ये अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना आपल्याला एक कापसाचं वस्त्र तयार करायचं आहे आणि ते अर्पण करायचं आहे. कापसाचं वस्त्र अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पांची सेवा पूर्ण होत नाही, त्यामुळे कापसाचं वस्त्र किंवा जानवं असेल तरी ते जानवं तुम्ही तिथे अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे गणपती अथर्व शिष्य ही खूप मोठी आणि प्रभावी सेवा आहे आणि गणपती बाप्पांचे जे काही मंत्र असतील त्या पद्धतीने तुम्ही ते मंत्र तिथे बोला किंवा तुम्हाला जर पाठ नसेल तर यूट्यूबवरती लावूनसुद्धा तुम्ही ते ऐकू शकता. पूजा करताना लावून ठेवलं तरी चालेल, तिथे तुम्ही ऐकू शकता, जेणेकरून तुमचं पूजेमध्ये सुद्धा मन लागेल आणि पूजा अगदी प्रसन्न भावाने तुमच्याकडून होईल आणि गणपती बाप्पांची कृपासुद्धा तुमच्यावरती होईल. कारण गणपती बाप्पा आपल्या सगळ्या मनातल्या इच्छा जाणतात आणि प्रथम स्थान आपण गणपती पूजेला प्रत्येक पूजेमध्ये दिलेलं आहे आणि गणपती बाप्पांचं हे स्थान कधीही कमी होऊ द्यायचं नाही आहे. आपल्याला त्यांची जेवढी जमेल तेवढी सेवा करायची आहे. आराध्य दैवत आहेत गणपती बाप्पा, त्यामुळे त्यांची सेवा उद्या विनायक चतुर्थीलाही झालीच पाहिजे आणि सर्वांनी मिळून आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे धूप, दीप, नैवेद्य, फुले, अक्षता हे सर्व झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची मनोभावे आरती करायची आहे. अगदी दोन्ही वेळेला आपल्याला आरती करायची आहे. आमच्या घरामध्ये तर नेहमी मी दोन टाईम आरती करते, त्यात गणपती बाप्पांची प्रथम आरती असते. त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा करा. आणि जर का तुम्ही जॉब करत असाल आणि तुम्हाला वेळ मिळत नसेल आरती करायला दोन्ही टाईम, तर उद्याच्या दिवशी तुम्हाला दोन्ही टाईम आरती करायची आहे. आणि जर अजिबातच वेळ नसेल तर तुम्ही एक टाईम आरती केली तरी चालेल, पण उद्या विनायक चतुर्थीला मात्र एक टाईम आरती करा आणि मनोभावे आपल्या ज्या काही भावना असतील, काही अडचणी असतील त्या गणपती बाप्पांना सांगा, ते नक्की पूर्ण करतात म्हणजे करतातच. आणि आरतीमध्ये तुम्हाला धुपाचा आणि कापराचा वापर अवश्य करायचा आहे आणि त्या प्रसन्न वातावरणामध्ये जी केलेली सेवा आहे ती गणपती बाप्पांपर्यंत उद्याच्या दिवशी तरी नक्कीच पोहोचणार आहे. आणि तुमच्या मनातल्या ज्या काही कठीण इच्छा असतील, काही कामे अडली असतील, त्यामध्ये विघ्न येत असेल ते गणपती बाप्पांना सांगा. गणपती बाप्पा निर्विघ्नपणे तुमचे काम पूर्ण करतील. अगदी उद्याच्या दिवशी हे थोडे जरी नियम पाळले तरी तुमच्यावर त्यांची कृपा होणार आहे. तर या होत्या गणपती बाप्पांच्या उद्या विनायक चतुर्थीला करण्याच्या सेवा आणि त्या तुम्ही जरूर करा आणि अडचणीसुद्धा दूर करा. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गणेशाय नमः.